नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक असा प्रश्न विचारते. आपण रोज देवांना नैवेद्य ठेवतो, पण आपल्याला जन्म देणाऱ्या पितरांना आपण खरंच आठवतो का? आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलंय की जर पितर तृप्त झाले नाहीत तर देवताही प्रसन्न होत नाहीत. पण खूप लोक याकडे दुर्लक्ष करतात. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पितरांना जल देण्याची सर्वात सोपी पण अत्यंत प्रभावी विधी, जी केवळ 2 मिनिटात केली तरी घरातील नशीब पालटू शकतं. बरं, काही लोक म्हणतात पितरांना जल देणं म्हणजे अंधश्रद्धा, मरणाऱ्यांना काय कळणार? पण तुम्हाला माहिती आहे का, गीतेत आणि गरुड पुराणात स्पष्ट सांगितलंय की पितरांचं स्मरण न करणारा व्यक्ती कितीही पूजा अर्चा केली तरी अपूर्ण राहतो. याला विज्ञानाची जोड दिली तर आपण पितरांचं स्मरण करताना आपल्या मनात कृतज्ञतेची भावना निर्माण होते. हीच सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात शांतता आणि समृद्धी घेऊन येते. म्हणजेच ही फक्त परंपरा नाही, तर मानसशास्त्र आणि ऊर्जा विज्ञानानेही मान्य केलेला मार्ग आहे. आता तुम्हाला वाटेल हा विधी खूप गुंतागुंतीचा असेल का? नाही, हा विधी इतका सोपा आहे की एखादं लहान मुलंही करू शकेल. फक्त शुद्ध जल, काही काळे तीळ आणि तुमचा पवित्र मनोभाव एवढंच पुरेसं आहे. शास्त्र सांगतं, पितर तृप्त झाले की त्यांच्या आशीर्वादाने वंशवृद्धी, सुख, समृद्धी आणि आयुष्याची भरभराट होते. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र घाला आणि शांतपणे घराच्या अंगणात, नदीकाठी किंवा एखाद्या झाडाखाली बसा. तांब्यात शुद्ध जल घ्या आणि त्यात काळे तीळ टाका. आता उजव्या हाताच्या अंगठा आणि करंगळी यांच्यामधून जल अर्पण करा. पहिल्यांदा जल अर्पण करा पितामहांसाठी, दुसऱ्यांदा प्रपितामहांसाठी आणि तिसऱ्यांदा परप्रपितामहांसाठी. हे करताना ओम पितृभ्य स्वधा नमः हा मंत्र उच्चार करा. यानंतर डोळे मिटून काही क्षण पितरांची आठवण करा. त्यांच्या आशीर्वादाने आपलं जीवन खरंच बदलतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रद्धा. जल किती आहे, तीळ किती आहेत याने काही होत नाही. खरं तर्पण म्हणजे आपल्या मनातली कृतज्ञता. पितरांना आठवून आपण सांगतो, आम्ही तुम्हाला विसरलो नाही, आम्ही अजूनही ऋणी आहोत. ही भावना आपल्या पुढच्या पिढ्यांनाही शिकवते. मंडळी, तुम्ही लक्ष दिलं का? एवढी साधी 2 मिनिटांची प्रथा असूनही तिचा परिणाम किती मोठा आहे.
आजच्या वेगवान जीवनात आपण देव, करिअर, पैसा यासाठी खूप काही करतो, पण आपल्याला जन्म देणाऱ्यांसाठी फक्त 2 मिनिटं देणं विसरतो. तुम्ही हा विधी सुरू केला तर मी खात्रीने सांगेन, तुमच्या आयुष्यात शांतता, नशीब आणि प्रगती नक्कीच वाढेल. म्हणूनच मी म्हणते, पितरांचं स्मरण करा आणि तुमचं भविष्य उजळवा. जय पितृदेवता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.